ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. 30 एप्रिल 2025ला बुधवारी अक्षय तृतीया आहे. अक्षय या शब्दातच त्याचे महत्त्व व अर्थ आहे. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय नाही होत अशी गोष्ट. या दिवशी केलेल्या कोणत्याही कार्याचा क्षय होत नाही, म्हणून या दिवशी शुभ व पुण्य देणारे कार्य केले जाते. अक्षय तृतीया हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, म्हणून तो शुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही नवीन शुभ कार्याची सुरुवात आपण करू शकतो. या दिवशी माता अन्नपूर्णा प्रकट झाली व तिने सर्व देवांना अक्षय पात्रातून भोजन वाढले. याच दिवशी भगवान विष्णूंचा सातवा अवतार भगवान परशुरामांचा जन्म झाला. त्याचबरोबर त्रेतायुगाची देखील सुरुवात झाली. या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला अक्षय पात्र दिले होते. या दिवशी माता अन्नपूर्णा, भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच त्यांना आमरस व पुरीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. त्याचबरोबर कोणत्याही पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य आपण या दिवशी दाखवू शकतो. या दिवशी पितरांसाठी तर्पण केले जाते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला तिळामध्ये पाणी घालून आपण तर्पण करू शकतो. या दिवशी सकाळी लवकर उठून घर अंगण स्वच्छ करावे. देवपूजा करताना देवांना पंचामृत स्नान घालावे. पंचोपचार पूजा करावी. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करावे. आमरसपुरीचा नैवेद्य दाखवून आरती करावी. या दिवशी आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी साधना करू शकतो, कारण लक्ष्मीसाठी जी काही आपण साधना करतो ती अक्षय राहणार आहे. या दिवशी केली जाणारे दान अक्षय पुण्य देते. या दिवशी अन्नदान करावे. त्याचबरोबर गाईला चारा द्यावा. या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू खरेदी कराव्यात, त्यामुळे आपल्याला ते अक्षय पुण्य देतात. या दिवशी सोने, चांदी, माठ, कापूस, पिवळी मोहरी, कवड्या, मीठ, चांदीचे नाणे, वास्तू, गाडी, झाडू, धान्य, श्रीयंत्र, कुबेरयंत्र, कुबेर दिवा, गजांत लक्ष्मी, लक्ष्मीची पावले अशा प्रकारे आपण वस्तू खरेदी करू शकतो. त्याचबरोबर घरातल्या कुलस्त्रीला म्हणजे गृहिणीला आवडणाऱ्या वस्तू आपण तिला देऊ शकतो, म्हणजे साडी, जोडवे, पैंजण अशा प्रकारच्या वस्तू आपण तिला देऊ शकतो. कारण घरातली गृहलक्ष्मी प्रसन्न असली की घरात सुखशांती लाभते व माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरी येते. अशा प्रकारे अक्षय तृतीया हा महत्त्वाचा दिवस आपण साजरा करू शकतो. त्याची ही झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.